प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गडचिरोली जिल्ह्यामध्ये कमलापूर इथे घेऊन जात आहे. तिथे तुम्हाला बघायला मिळणार आहे एलिफंट म्हणजे हत्ती. चला तर मग कमलापूर हत्ती कॅम्प बघायला. कमलापूर हत्ती कॅम्प गडचिरोली जिल्ह्यात महाराष्ट्र राज्यात स्थित आहे. हत्ती कॅम्प हे गडचिरोलीच्या वन्यजीव क्षेत्रातील एक प्रमुख पर्यटक आकर्षण आहे. हा कॅम्प विशेषतः हत्तीच्या संरक्षण, प्रशिक्षण आणि वन्यजीव पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. कमलापूर हत्ती कॅम्प गडचिरोली जिल्ह्यातील चंद्रपूर जिल्ह्याच्या काठावर आदिवासी क्षेत्र नजीक स्थित आहे. हा कॅम्प तेलंगणा व छत्तीसगड सीमेजवळ आहे आणि गडचिरोलीच्या जंगलाच्या दरम्यान स्थित आहे. कमलापूर हत्ती कॅम्पचा मुख्य उद्देश हत्तीचे संरक्षण करणे आणि त्यांना वन्यजीव कार्यासाठी तसेच पर्यटनासाठी योग्य प्रशिक्षण देणे आहे. हत्त्यांना इथे जंगल सफारीसाठी प्रशिक्षण दिले जाते. हत्तीचा उपयोग जंगलातील गडचिरोली जिल्ह्याच्या इतर भागात वन्यजीव निरीक्षण, झाडाची साफसफाई आणि जंगलातील सुरक्षा कार्यासाठी केला जातो. कॅम्पमध्ये हत्ती प्रशिक्षण, हत्ती राईड, जंगल सफारी आणि वन्यजीव निरीक्षण कार्यक्रम असतात. हत्तीच्या साहाय्याने जंगल ट्रेकिंग आणि जंगल सफारीच्या माध्यमातून पर्यटकांना जंगल जीवनाचा अनुभव मिळतो. कॅम्पमध्ये हत्तीच्या देखभालीसाठी आवश्यक असलेली संपूर्ण सुविधा उपलब्ध असते. कमलापूर हत्ती कॅम्प पर्यटनासाठी आकर्षक ठिकाण आहे. पर्यटकांना हत्तीच्या साहाय्याने जंगल सफारी आणि जंगल ट्रेकिंगचा अनुभव मिळतो. हत्तीच्या राईड्स आणि त्यांच्या प्रशिक्षण प्रक्रियेचे दर्शन घेणारे शैक्षणिक कार्यक्रम आणि सत्रे देखील पर्यटकांसाठी आयोजित केली जातात. हत्ती कॅम्प वन्यजीवांच्या संरक्षणासाठी सक्रिय आहे. हत्तीची भूमिका वन्यजीवाच्या सर्वांगीण संरक्षणात महत्त्वाची आहे आणि हत्ती कॅम्पमध्ये हत्तीचे आरोग्य, देखभाल आणि संरक्षण हे सर्व प्राथमिकतेवर आहे. हत्तीचा वापर जंगलातील शिकार किंवा अन्य अप्रत्यक्ष कार्यासाठी देखील केला जातो. कॅम्पच्या आजूबाजूला जंगल, वनस्पती आणि जलाशय असलेले एक निसर्गसंपन्न क्षेत्र आहे. इथे जंगल सफारी करताना पर्यटकांना पक्षी, वन्य प्राणी आणि प्राणीजन्य जीवनाचा अनुभव होतो. हत्ती कॅम्पचा उपयोग केवळ पर्यटनासाठी नाही, तर वन्यजीव संरक्षणासाठी देखील अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतो. हत्तीचे प्रशिक्षण आणि देखभाल या कॅम्पमधून हत्तीच्या कार्यक्षमतेला अधिक उंचावले जाते. कॅम्पला भेट देण्याआधी स्थानिक वन्यजीव विभाग आणि पर्यटन कार्यालयाशी संपर्क साधावा, कारण कॅम्पमध्ये प्रवेशासाठी आणि कार्यक्रमासाठी पूर्वनिर्धारित वेळापत्रक असू शकते.
कमलापूर हत्ती कॅम्प हत्तीसाठीच्या प्रशिक्षण, संरक्षण आणि पर्यटकीय अनुभवाचा अद्वितीय ठिकाण आहे. हत्ती आणि त्याच्या कार्यशक्तीचा अनुभव घेण्यासाठी या कॅम्पमध्ये येणे एक शैक्षणिक आणि निसर्गप्रेमी अनुभव ठरतो. गडचिरोली जिल्हा हा महाराष्ट्र राज्याचा एक आदिवासी बहुल आणि निसर्गसंपन्न जिल्हा आहे. गडचिरोली जिल्ह्याचे स्थलशास्त्र, वनस्पती आणि प्राणी यांचा संपूर्ण परिसर विविध प्रकारच्या जैवविविधतेने समृद्ध आहे. जिल्हा मुख्यतः जंगल, नद्या आणि पर्वतराजींनी भरलेला आहे. गडचिरोली जिल्हा महाराष्ट्राच्या पूर्व भागात स्थित आहे आणि त्याची सीमा छत्तीसगड राज्याशी लागली आहे. जिल्ह्याचा पृष्ठभाग 13,500 चौरस किलोमीटरपेक्षा जास्त आहे. जिल्ह्यात मुख्यतः गोंडवाना किमान 40% वनाचं क्षेत्र आहे. गडचिरोली जिल्हा जंगलाने आणि पर्वतराजींनी समृद्ध आहे. येथील प्रमुख पर्वतरांगा सातपुडा आणि विंध्याचल पर्वत आहे. नवनगाव आणि कन्हाळा अशा गडचिरोलीतील वन्यजीव अभयारण्याचा परिसर हा जैवविविधतेने समृद्ध आहे. कन्हाळा अभयारण्य आणि नवनगाव अभयारण्य या जंगली क्षेत्राच्या माध्यमातून गडचिरोली वन्यजीव संरक्षणात महत्त्वाची भूमिका बजावते. गडचिरोली जिल्ह्यात अनेक प्रमुख नद्या आणि जलस्रोत आहेत. येथील नद्यांमध्ये गोदावरी, प्राणहिता, चंद्रभागा, वाशी आणि जळंगी याचा समावेश आहे. गोदावरी नदी गडचिरोली जिल्ह्याच्या उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते आणि ती जिल्ह्याची एक महत्त्वाची जलस्रोत आहे. गडचिरोली जिल्ह्यातील जंगलाचे मुख्य वनस्पती यावर आधारित असतात. येथे प्रमुख वनस्पतीमध्ये साल, साग, कडवळ, तेंडू आणि इमली याचा समावेश आहे. गडचिरोलीचे जंगल विविध प्राणी प्रजातींनी भरलेले आहेत, असे की वाघ, बिबट्या, गेंद, सिंह, भालू आणि विविध पक्षी यावर आधारित पर्यावरणाची विविधता दिसून येते. गडचिरोली जिल्ह्यात उष्णकटिबंधीय हवामान आहे. उन्हाळ्याचे तापमान साधारणतः 40 सेल्सिअस पर्यंत जातं. हिवाळ्यात तापमान सुमारे 10 सेल्सिअस दरम्यान राहते. गडचिरोली जिल्ह्यात मान्सून सीझन चांगला असतो आणि सर्वाधिक पाऊस जून ते ऑक्टोबर दरम्यान पडते. गडचिरोली जिल्ह्यात आदिवासी लोकसंख्येने समृद्ध आहे आणि त्यांची जीवनशैली जंगलातील संसाधनावर आधारित आहे. आदिवासी समुदाय जंगलातील वनस्पतींना आणि प्राण्यांना त्यांच्या जीवनासाठी महत्त्व देतात आणि त्यांच्या पारंपरिक ज्ञानाची मोठी भूमिका आहे. गडचिरोली जिल्ह्यातील जंगल विविध जैवविविधतेने समृद्ध आहे, परंतु वने होणारे वनीकरण, खाणकाम आणि वनस्पतीची कापणी यामुळे काही प्रजातीचं अस्तित्व धोक्यात आलं आहे. यासाठी विविध पर्यावरणीय संरक्षण कार्य सुरू आहेत आणि वन्यजीव संरक्षणासाठी विविध अभयारण्याचे निर्माण केले आहे. गडचिरोली जिल्हा निसर्गप्रेमी आणि साहस पर्यटनासाठी एक लोकप्रिय ठिकाण आहे. येथील जंगल सफारी, ट्रेकिंग आणि वॉटरफॉल्स पर्यटकांना आकर्षित करतात. चंद्रपूरचे जंगल, नवनगाव अभयारण्य, कन्हाळा अभयारण्य आणि तेलंगणा या विविध ठिकाणी पर्यटकांना वन्यजीवांचा अवलोकन करण्याची संधी मिळते. गडचिरोली जिल्हा एक नैसर्गिक सौंदर्याने भरलेला, जैवविविधतेने समृद्ध आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून महत्त्व असलेला जिल्हा आहे. येथील जंगल, नद्या, पर्वत आणि आदिवासी संस्कृती एकत्रितपणे या जिल्ह्याला पर्यावरणीय महत्त्व देतात. गडचिरोली जिल्हा महाराष्ट्राच्या पूर्वी भागात स्थित आहे आणि यास ऐतिहासिक महत्त्व मोठा आहे. गडचिरोली इतिहासाच्या संदर्भात अनेक महत्त्वाच्या घटनांशी जोडलेला आहे. गडचिरोली जिल्ह्याचा प्राचीन इतिहास एक आदिवासी आणि कृषी संस्कृतीशी संबंधित आहे. या भागात वेगवेगळ्या आदिवासी समुदायाची वस्ती आहे. हे आदिवासी लोक हक्क, शिकार आणि जंगल संसाधनावर अवलंबून होते. गडचिरोली जिल्हा गोंडवाना साम्राज्याचा भाग होता, ज्याची स्थापना गोंड आदिवासी लोकांनी केली होती. गोंडवाना राज्याचे मुख्यालय गोंदिया होते आणि गोंडवाना राज्याचा एक भाग म्हणून गडचिरोली महत्त्वाचा होता. गोंड लोकांचा प्रभाव या क्षेत्रातील संस्कृतीवर आजही दिसून येतो. 16व्या शतकात मुघल साम्राज्य आणि इतर सांगलिनक शासन आणि मराठा साम्राज्याच्या राज्यामध्ये गडचिरोली भाग सामील झाला. गडचिरोली त्या काळात मराठा साम्राज्याच्या सीमाबाहेर असला तरी मराठाशाहीचा प्रभाव इथे असायचा. गडचिरोली आणि आसपासच्या भागावर ब्रिटिश साम्राज्याचा प्रभाव 19व्या शतकाच्या मध्यापासून वाढला. गडचिरोलीमध्ये आदिवासी लोकांचा संघर्ष ब्रिटिश साम्राज्याशी होऊ लागला. गडचिरोलीला स्वातंत्र्यानंतर जिल्हा म्हणून ओळख मिळाली. या जिल्ह्याच्या विकासासाठी आदिवासी समाजाचा समावेश आणि शहरीकरण व विकासाच्या अनेक प्रक्रियामध्ये भाग घेतला गेला. सध्या गडचिरोली जिल्हा आदिवासी लोकसंख्या, वन्यजीव संसाधन आणि जंगलाच्या बाबतीत एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. गडचिरोली जिल्ह्याचे जंगल हे निसर्गाचं अद्वितीय आणि जैवविविधतेचे समृद्ध ठिकाण आहे. गडचिरोलीतील जंगलाचा इतिहास आणि पर्यावरणीय महत्त्व त्याच्या सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहासाच्या दृष्टिकोनातून समजून घेतला जातो. गडचिरोलीतील आदिवासी समुदायामध्ये जंगलाचा वापर पारंपरिक शिकार, औषधी वनस्पती आणि इतर नैसर्गिक संसाधनाचा मोठ्या प्रमाणात होत होता. या जंगलाचा महत्त्वाचा भाग असलेले गोंडवाना राज्य आदिवासी लोकांच्या जंगलाशी निगडित होते. या जंगलात शिकार, गोंद वस्त्र, फळे आणि औषधी वनस्पतीने संकलन आदिवासी समुदायासाठी जीवनाचा अवलंब करण्याचा मुख्य स्रोत होत. ब्रिटिश काळात जंगलाच्या संसाधनाचा शोषण सुरू झाला. यावेळी कागद, लाकूड, इतर औद्योगिक आणि प्रकल्पासाठी जंगलाचा वापर करण्यात आला. जंगलाचे सापडणे, जंगलाचा शिकार, जंगलाच्या संसाधनाचा अवैध वापर यामुळे गडचिरोली आणि त्याच्या आसपासच्या जंगलाचे महत्त्व कमी होऊ लागले. 20व्या शतकाच्या मध्यापासून गडचिरोलीतील जंगलाचे संरक्षण करण्याच्या उपाययोजना घेतल्या गेल्या. यामध्ये नवीन जंगली प्राणी संरक्षण आणि वन्यजीव अभयारण्य सुरू करण्याच्या बाबतीत काम सुरू करण्यात आले. गडचिरोली जिल्ह्यातील प्रमुख जंगल संरक्षण क्षेत्रे म्हणजे नवनगाव अभयारण्य आणि कन्हाळा अभयारण्य होय. त्या जंगलातील जैवविविधतेचे आणि वन्यजीवांचे संरक्षण करतात. गडचिरोली जिल्ह्यातील जंगल सध्या मुख्यतः राष्ट्रीय उद्यान, वन्यजीव अभयारण्य आणि जंगल सफारी स्थळामध्ये विभागले गेले आहेत. यांच्या माध्यमातून स्थानिक आदिवासी समाज, पर्यावरण आणि जैवविविधतेची राखण केली जाते. जिल्ह्यातील जंगल क्षेत्र, विशेषतः गोदावरी नदीकाठी आणि नवनगाव अभयारण्यामध्ये जैवविविधतेचा समृद्ध ठिकाण आहे. गडचिरोलीतील जंगलात हत्ती आणि इतर प्राणी देखील सापडतात. कधीकधी इथे अतिक्रमण आणि शिकार केल्याने वन्यजीवांचा धोका निर्माण होतो, म्हणून त्यासाठी वन्यजीव विभाग आणि आदिवासी समुदायाच्या सहभागाने संरक्षणाची दृष्टिकोनातून कार्य केले जाते. गडचिरोली जिल्ह्याचा इतिहास आणि त्याच्या जंगलाचा इतिहास आदिवासी संस्कृती, ऐतिहासिक संघर्ष आणि पर्यावरणीय परिवर्तनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. जंगलाच्या आणि त्याच्यातील वनस्पती व प्राण्यांच्या विविधतेचा आदिवासी जीवनावर गहिरा परिणाम झाला आहे. आज गडचिरोली जिल्हा जंगल संरक्षण, जैवविविधतेच्या संरक्षण आणि पर्यावरणीय शाश्वततेतून दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण भाग बनला आहे. हत्ती हा एक प्रचंड आकाराचा आणि बुद्धिमान प्राणी आहे. हत्ती मुख्यतः आफ्रिका आणि आशिया या दोन ठिकाणी आढळतो. हत्तीच्या प्रजातीमध्ये दोन मुख्य प्रकार आहेत, आफ्रिकन हत्ती आणि आशियाई हत्ती. आफ्रिकन हत्ती याचा आकार अधिक मोठा असतो आणि ते सामान्यतः जंगली प्रदेशात आढळतात. त्यांच्या टाचांच्या कानांची आकार आणि त्यांच्या डोक्याच्या आकारात काही फरक असतो. आशियाई हत्ती याचा आकार आफ्रिकन हत्तीपेक्षा लहान असतो. हे मुख्यतः दक्षिण आशियात आणि भारतात आढळतात. टस्क हत्त्यांच्या पुढच्या दातांना टस्क म्हटलं जातं.
जे एक प्रकारे हत्तीच्या लहान हातासारखे कार्य करतात. हे हत्ती अन्न शोधण्यासाठी, झाडे तोडण्यासाठी आणि संरक्षणासाठी वापरतात. गांभीर्य आणि बुद्धिमत्ता. हत्ती अत्यंत बुद्धिमान प्राणी आहे. त्यांच्यात दुसऱ्या प्राण्यांप्रमाणे भावना असतात. त्यांचा स्वभाव दुःख आणि आनंद अनुभवू शकतात. सामाजिक संरक्षणा. हत्ती सहसा गटात राहतात. एका गटाचे नेतृत्व एक मोठी आणि अनुभवी मादी हत्ती करते. हत्ती एकमेकाच्या मदतीसाठी आणि संरक्षणासाठी एकत्र येतात. हत्तीच्या आहारात मुख्यतः वनस्पतीवर आधारित असतो. हे गवत, फुलं, फळं, झाडांची साल आणि इतर वनस्पती खातात. हत्ती पृथ्वीवरील सर्वात मोठे जमिनीवर फिरणारे प्राणी आहे आणि त्यांचा अस्तित्व धोक्यात आहे, मुख्यतः शिकार, वनीकरण आणि पर्यावरणीय बदलामुळे. तर या ठिकाणाला आपण नक्की भेट द्या आणि छान असा अनुभव घ्या. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.